सातत्याने काही लोक सांगतात ladki bahin yojana बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवा भाऊ आहे, जोपर्यंत शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, ladki bahin yojana कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो. आमच्या पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो, आणि अर्थातच पाच वर्षांनी आमचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षाकरता आम्ही तुम्हाला ती सवलत देऊ. त्यामुळे आता तरी पाच वर्षापर्यंत ही सवलत तुमच्याकरता आम्ही ठेवली. आणि एवढंच नाही, यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही. साथ तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवा भाऊ आहे, जोपर्यंत शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, ladki bahin yojana कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो. आमच्या